नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 सप्टेंबर सायंकाळचे 5:45 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यासोबतच येणाऱ्या काही दिवसामध्ये बंगालच्या उपसागरात एक सिस्टीम बनते, त्यामुळे राज्यात कुठे किती प्रमाणात पाऊस पडू शकतो त्याबाबतचा सुद्धा अंदाज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर जालना आणि इकडे पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. या व्यतिरिक्त मराठवाडा विभागात मध्यम ते जोरदार, पश्चिम विदर्भ हलका मध्यम, थोडंसं नागपूरच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. कोकण किनारपट्टीला हलका मध्यम, घाटाच्या आसपासही हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि जर सध्याच्या हवामान प्रणालीला पाहिल्या तर सर्वप्रथम मान्सूनची परतीची रेषा अजून आहे त्या ठिकाणीच आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरातमधूनच मान्सूनची परतीची रेषा गेलेली आहे. मात्र येत्या 3 दिवसामध्ये हवामान विभागाने कळवलेलं आहे की मान्सून जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणातील काही अजून भाग, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागांमधून माघारी जाण्यास वातावरण अनुकूल आहे. बाकी दरम्यानच्या काळात बंगालच्या उपसागरात एक सिस्टीम बनते, त्याबाबत आपण पुढे पाहूयाच. पण त्यासोबत सध्याची सिस्टीम जर पाहिलं तर एक कमजोर पट्टा मध्य प्रदेश होत पश्चिम विदर्भापर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास गडगडाट आणि पावसाचे ढग मध्य प्रदेशमध्ये आहेत आणि त्याचा थोडासा काही भाग हे नागपूरच्या आसपासही त्यामुळे गडगडाट पाहायला मिळतोय. त्यासोबतच मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि बंगालच्या उपसागरात 25 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बनेल, याची तीव्रता वाढून हे पुढे डिप्रेशन बनण्याची सुद्धा शक्यता आहे आणि वातावरण जर जास्तच अनुकूल बनलं तर डीप डिप्रेशन सुद्धा बनू शकते आणि सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत आपल्या महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता दाट आहे आणि यामुळेच राज्यात पाऊस हा पुन्हा एकदा वाढणार आहे. आपण त्याबाबत व्हिडिओच्या शेवटी बोलूयात कुठे कसा पाऊस असेल, कोणत्या तारखेला कुठे राहू शकतो विशेष करून. पण सध्या जर आपण पाहिलं तर सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीडचे काही भाग, सोलापूरचे काही भाग, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, पुण्याचे काय थोडेसे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा आणि पालघरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटले. तसेच अकोल्यामध्ये सुद्धा एक छोटासा पावसाचा ढग आहे. आणि आज रात्रीचा जर आपण जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर आज रात्री नाशिक, धुळेचे काय थोडेसे भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुण्याचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्वेकडील काही भाग असतील गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागांमध्ये गडगडाट आणि पावसाचा अंदाज आहे. पालघरच्या पूर्व भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. नंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पावसाची राहतील. अकोल्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय.
आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर आज रात्री सटाणा, मालेगाव, देवळा या तालुक्यांमध्ये किंवा चांदवड, नांदगाव, येवला, वैजापूरचे काही भाग असेल किंवा कन्नड, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, पैठण या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी बऱ्यापैकी दिसते. त्यासोबतच बीडचे जर पाहिले तर आष्टीच्या काही भागांमध्ये पावसाचे सरी राहतील. इकडे भूम, वाशी, परांड्याकडे पावसाचा अंदाज आहे. करमाळ्याचे थोडेसे भाग असतील. नंतर माळशिरस, पंढरपूर याही ठिकाणी रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसते. उत्तर सोलापूरकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इंदापूर किंवा बारामतीच्या काही भागांमध्ये सुद्धा थोडासा गडगडाट किंवा थोडाफार पाऊस सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. मानचे काही भाग असेल या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. सांगलीत जर पाहिलं तर तासगाव आणि त्याच्या आसपास पूर्व पश्चिम भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि थोडाफार पावसाची शक्यता राहील. यानंतर जर रत्नागिरी पाहिलं तर रत्नागिरीच्या संगमेश्वरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. मंडणगडकडे पावसाचा अंदाज हा रत्नागिरीत राहील. कर्जत, पनवेलच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसते. वैभववाडीकडे पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी दिसत आहे. त्यानंतर नागपूर शहर, नागपूर ग्रामीण भाग असेल, हिंगणा असेल या ठिकाणी पाऊस आणि गडगडाट होईल. मौदा असेल, कुही असेल, उमरेडच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर अकोल्यात अकोट तेल्हाऱ्याच्या काही भागांमध्ये थोडासा पाऊस आहे, मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता इतर ठिकाणी दिसत नाही. बाकी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा. यानंतर उद्याचा अंदाज पाहूया. तर उद्या राज्यात जी काही पावसाची शक्यता दिसते ती अशी आहे की साधारणतः धुळे, नंदुरबारचे पूर्व भाग, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जना आणि काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता ही जास्त आहे. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग असतील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्य किंवा पश्चिमेकडील भाग असतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा पाऊस होऊ शकतो. आणि हवामान विभागाचे आपण इशारे पाहूयात आणि त्यानंतर पुढील त्या डिप्रेशनचा कसा प्रभाव राहील तो पाहूयात. तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार 21 सप्टेंबर रोजी गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर इकडे सोलापूर, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे.
त्यानंतर मुंबई, पालघर, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर 22 तारखेत जर आपण इशारे पाहिले तर 22 तारखेच्या इशाऱ्यानुसार छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक घाट, नाशिक पूर्व, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर राहिलेल्या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. पुढील अंदाज पाहण्या अगोदर जर तुम्हाला चॅनलला आर्थिक मदत करायची असेल, काही मेंबरशिप जे जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला काही अंदाज सर्वात प्रथम देण्यात येतील. बाकी जर डिप्रेशननुसार पावसाचा अंदाज पाहिला तर पुढील डिप्रेशनच्या अगोदर जी स्थिती आहे त्यानुसार सरासरीहून जास्त पावसाची शक्यता दिसणारे जे जिल्हे आहेत पुढील 4-5 दिवस नंदुरबार, धुळेचे काही भाग असतील, नाशिक, पुणे, साताऱ्याचे पूर्व भाग, सांगली, धाराशिव, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग पुढील 5 दिवस या भागांमध्ये पावसाची शक्यता ही नेहमीपेक्षा अधिक राहील. इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे, मात्र इतर ठिकाणी नेहमीपेक्षा जो पाऊसमान असेल ते थोडंसं कमी राहू शकतं. आणि तिथून पुढे जेव्हा डिप्रेशन येईल तेव्हा मुसळधार ते अतिमुसळधार किंवा काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा पाहायला मिळेल. तर डिप्रेशनच्या मार्गावरती अवलंबून आहे, पण सध्या जे दिसतंय त्यात अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या भागांमध्ये विशेष जोर दिसतोय. या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत राज्यातील, राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हा 25 सप्टेंबरनंतर ते 1 ऑक्टोबर दरम्यान पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत एक पाऊल पुढे येऊन आपल्या आवडत्या चॅनलला आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.